मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेचा निकाल पाहिला होता. एकवीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक निकाल लागला होता नगरपालिकेचा. त्या नगरपालिकेच्या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे साडेबारा वाजता सगळ्या पक्षाच्या अगोदर, भाजपच्या अगोदर, काँग्रेसच्या अगोदर, राष्ट्रवादीच्या अगोदर कोण निवडून आला होता? जोरात सांगा कोण? आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे दोन सैनिक या ठिकाणी संगीताताई भालेराव ताई उठून जय भीम करा. आई आहे लाकूड तोडणाऱ्या माणसाची बायको आणि मी आहे कोलाटी समाजातल्या नाचणीचा मुलगा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असा कोणता पक्ष आहे, कोणता पक्ष आहे त्याचं नाव सांगा. इथं वैद्याला नगरसेवक करणारा, इथं वडऱ्याला नगरसेवक करणारा, इथं पारध्याला नगरसेवक करणारा, इथल्या सायाला, मायाला, नाव्याला, सुताराला, परटाला, ज्याला आयुष्यभर कधी त्याच्या घरावरती गुलाल नाही पडला, इथल्या श्रीमंताच्या घरावर गुलाल पाहायचा आणि घरी येऊन झोपायचं. इथल्या वडऱ्याच्या, कायकड्याच्या, कोलाट्याच्या, तिरमाल्याच्या, डवऱ्याच्या, गोसाव्याच्या, इथल्या भिलाच्या, पारध्याच्या घरावर कधी गुलाल पडलेला तुम्ही पाहिला का? नाही. मी गेली पस्तीस वर्ष झालं साहेबांच्या सोबत काम करतो. साहेबांनी उमेदवारी दिली आणि महाराष्ट्रामध्ये पहिला निकाल लागला. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळं सगळ्या महाराष्ट्रामध्ये जरा सगळ्याला मुंगळे लागलेत. आता म्हणले बाळासाहेबाच्या नादी नका लावू का, का तुम्हाला मर्यायचा गोळा उठला का? का रे नको म्हणले ते पारध्याला नगरसेवक करते, ज्याला बापाचं नाव सांगता येत नाही त्याला नगरसेवक करते. इथल्या वडऱ्याला तिरमल्याला, पारध्याला ज्या वैदाचं गेले अनेक आयुष्य कष्ट करण्यामध्ये गेलं, भीक मागण्यात गेलं, त्या वैदाच्या पोराला नगरसेवक करतेत म्हणून त्यांच्या नादी लागू नका म्हणले. तसंच सोलापूरमध्ये सुद्धा झटका होणार आहे, काळजी करू नका. साळुंके सर, असा बॉम्ब फुटणार आहे इथं, तुम्ही काळजी करू नका. पुढाऱ्यांनो, जरा काळजीपूर्वक ह्या सभेकडे बघा. ही सभा अशी तशी नाहीये. साहेब येऊन बसलेत आणि साहेबांनी चावी फिरवली ना फिरवली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी तर काहीच काळजी करू नका. कशात जमाय मी सांगणार नाही ती गोष्ट या ठिकाणी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.